हाय हॅलो नमस्कार, मी पूनम, तुमच्या सगळ्यांचं पूनम अंकुश युट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे.
बालाजी बघा.
तर आज आहे आमचा बालाजी मधला पहिला दिवस आणि आम्ही आज दर्शनाला न जाता आम्ही निघालेलो आहे बालाजी मंदिराकडे, म्हणजे त्या परिसरामध्ये फेरफटका मारण्यासाठी, पेटपूजा आणि चहा पाणी घेण्यासाठी. कारण आम्ही खूप उशिरा पोचलो.
कारण
ट्रेन आमची स्टेशनला रेणिगुंटामध्ये पोहोचली दोन अडीचच्या दरम्यान आणि आम्हाला वरती म्हणजे की तिरुम तिरुमलाला यायला आम्हाला साडेतीन वाजले. तिथून पुढं मग चिवताईच्या ओमच्या आमच्या सगळ्यांच्या आंघोळी वगैरे करायला खूप उशीर झाला आणि दर्शनाला गेलं तर सहा ते सात तास लागतात. त्याच्यामुळं म्हटलं बारा वाजता मंदिर बंद होईल आणि खूप गोंधळ होईल, त्याच्यामुळं मग म्हटलं आता फेरफटका मारूया चहा पाणी. तर इथं खूप छान असं कीर्तन चाललंय, मागं तुम्हाला पब्लिक दिसतंय आणि हे आहे गेट. हे गेट इकडं असं छान मस्तपैकी कीर्तन चाललेलं आहे. तर आता आम्ही बालाजी मंदिराच्या परिसरामध्ये चाललेलो आहोत. तर बघा लय भारी आणि सगळी इथं प्रकाश उजेड आणि हे आहे अरे लय सजवलं यावर्षी, कस काय हा लाइटिंग केली का?
कसं मम्मी
आणि हे बघा, हे आहे बालाजी मंदिराचा परिसर आणि अशा पायऱ्या आहेत. तर तुम्ही बघू शकता स्वच्छता खूप भन्नाट आहे.
आणि मला स्वच्छता नको दाखवू नको.
नको गंधाला काय. तर ही बघा, हे असं मंदिर आहे, तर कसला भारी दिसतंय लाइटिंग. अरे बापरे, सुपर डुपर अशी लाइटिंग केलेली आहे त्या वर्षी.
हा ते ना
तर इकडे यांचं चाललंय संभाषण, दिसतंय का तुम्ही? दिसतंय ना?
मम्मी फोटो काढ.
हा काढायचं कसं. इकडे बघा, जिकडे तिकडे लाइटिंग लाइटिंग आणि बालाजी मंदिर. ह्या वर्षी खूपच लाइटिंग केली. मागच्या वर्षी आम्ही आलो होतो तर इतकी जास्त
कारण ह्या वेळेस आम्ही आहे त्यामुळे
एवढी लाइटिंग नव्हती. आणि ओमच्या आणि चिवताची खूप इच्छा होती त्यांना बालाजी मंदिर बघायचं आहे आणि बालाजीच्या दर्शनाला यायचं आहे. तर अखेर माझ्या मुलांची इच्छा पूर्ण झाली. तर तुम्ही केव्हा वाजाल बालाजीला?
पूर्ण झाली आहे तर पूर्ण केली मम्मी पप्पाने.
होय. तर बघा इथं किती सुंदर अशी लाइटिंग वगैरे केली, एकच नंबर. आपलातून इथं बघू शकता, इकडे तेल वगैरे.
आणि आंध्र प्रदेश असल्यामुळे इकडचा चहा, इकडचं जेवण जरा आपल्या महाराष्ट्रीयन सारखा नसतं.
तर बघा हे पण एक मंदिर आहे.
शेवटी
तर खूप भन्नाट लाइटिंग केली बरं का. काय कर, चप्पल कुठे काढायची? इकडे बघू ना, मग दाखवू ना. तुम्ही बघू शकता दाजी आम्ही चाललेलो आहे. चला इकडे बघा, इकडे असं हो आले, थांबा इथंच पाच मिनिटं. तिथून फोटो काढून आपला. इकडे बघा असे वाती वगैरे असं. हो इथून फोटो काढू ना, फोटो काढू ना. कसलं भराट आणि भारी दिसतंय. त्यावेळेस खूप सुपर डुपर केलंय बरं का डेकोरेशन, एकच नंबर. बघा इकडं तर लय भारी डेकोरेशन केलंय. मी तुम्हाला दाखवते. हो का चालले हे चालले दाजींचे चालले फोटो काढायचे. अरे वरतून काढायचे होते आपल्याला फोटो. आता आम्ही जेवणासाठी निघालेलो आहे. हाय का नाही ग, जेवायचं नाही का? ते बघा अशी लाइटिंग बिटिंग बनणार. इकडं पांडुरंगाची मूर्ती आहे बरं का, तिला लाइटिंग केलेलं आहे. तर आम्ही जेवणाकडे निघालोय. सगळ्या गँगला खूप भूक लागलेली आहे. आणि तुम्हाला सांगू का, बालाजीला एवढा काही जास्त खर्च होत नाही, अगदी कमी खर्च होतो. तुम्ही इथलं कुठलंही जेवण जेवलात तरी इडली सांबर शिवाय जेवण नसतं. म्हणजे की सांबर भात, इडली सांबर, डोसे असं असं म्हणजे की ते तांदळाचेच पदार्थ असतात. त्याच्यापेक्षा इथं अन्नदान केलं जातं, तिथला भात वगैरे खाल्ला तरी एकच नंबर आपला तू असतो. तर तुम्ही आल्यावरती तर चला आता आम्ही जेवणासाठी चाललेलो आहे. तर तुम्ही कंटिन्यू करा व्हिडिओ, म्हणजे तुम्हाला समजणार आहे. मी तिथला पण ब्लॉग तुम्हाला नक्की दाखवाल. ते मी चाललोय आता. ही आमची गँग पुढे चाललेली आहे. तर मग आपल्या मोबाईलला बॅटरी थोडी कमी राहिली. हे बघा अशी छान लाइटिंग वगैरे झाडांना एकच नंबर, एकच नंबर. हे बघू शकता. आता आम्ही जिथं जेवण आहे तिथं चाललेलो आहे. हे बघा. आणि तुम्हाला सांगायचं विशेष म्हणजे की इथं खरेदीसारखी मार्केट खूप मोठं मार्केट आहे, खूपच मोठं मार्केट. वर्षी बालाजीला खूप छान अशी लाइटिंग वगैरे केलेलं आहे.
हे बघ,
आणि ही बघा आपल्या विठ्ठलाची इथं आहे आंध्र प्रदेश मध्ये पांडुरंगाची मूर्तीला असं लाइटिंग वगैरे केलंय, एकच नंबर दिसतंय.
भाग्य लागतं बघायला.
हम्म तर चला आता मी खाना खाने के लिए जा रहे हैं. ये आहे चिव इकडे बघ, कसं वाटतंय चिव इकडे बघून?
गार गार.
स्वर्गात आल्यासारखं वाटतंय.
हो, कारण मला यायचं होतं इकडं आणि फर्स्ट टाइम मी अ, कर्नाटकला आली आहे, पण आंध्र प्रदेश ला आज पहिल्यांदा आली आहे.
कर ना आंध्र प्रदेश मध्ये.
आणि आम्ही जाणार आहोत परत. माझ्या मावशी माझी मावशी आली नाहीये ना, तर माझी मम्मी तिला खूप मिस करते आणि नसतं मावशीचं नाव घेते. आता बघितलं असतं तिने असं तसं.
आणि मी व्हिडिओ केला आमच्या हो का, आता जेवणाचं दाखवते मी तुम्हाला, एकच नंबर आहे.
चल
इथे बघा खूप मोठा असा हॉल आहे जेवणाचा. तर इथं जेवण अगोदरच केळीच्या पाण्यावरती वाढलेलं असतं. एकच नंबर आहे, खूप मोठा हॉल आहे. या तुम्ही पण जेवायला. तर बघा असं केळीच्या पानावरती ऑलरेडी जेवण असतंय. तर खूप छान पद्धतीने अगदी केळीच्या पानावरती जेवण असतं. एकच नंबर आहे का नाही ग?
भात नाहीये
आता काय आहे माहितीये का, गव्हाची खीर आहे आणि चटणी आहे आणि काय म्हणतात त्याला कोबीची भाजी, कोबीची आजची.
मी
तो खूप मोठा हॉल आहे जेवणाचा. ते बघा आजच्या जेवणामध्ये ही चटणी आहे, कोबीची भाजी आणि ही आहे गव्हाची खीर. एकच नंबर टेस्ट आहे. मी टेस्ट करून बघितली, अगदी पाणी वगैरे सगळी सोय असते, फिल्टरचं पाणी वगैरे आहे.
हा मग त्यांच्यासारखं करायला
काय म्हणायचं मामा, एवढं नियोजन करणं सोपं आहे का? हा रोजचं रोजचं इतकं जेवण वगैरे. कशी खीर खाऊन बघ बरोबर.
लय भारी.
मस्तपैकी सांबर आणि भात आलेला आहे. तर आता आम्ही मस्तपैकी जेवणात ताव मारतो. काय गं चिऊ?
हे लोक कसं खातात माहिती का?